हाय नमस्कार. चावी आणतो जा, गाडीची चावी आण. हाय नमस्कार. आता बघा अं, माझं सगळं काम तसंच पडलं या. आता मी चालली सण्याला घालवायला, सण्याला घालवायला चालली या. तर हा बघा काम धंदा सोडून सकाळ सकाळ माझ्या दारात सकाळ सकाळ इथं येऊन तंडायला लागली. का माणसाला काय काम धंदा असतात का नसतात या?
लय बाई, तुलाच लय काम आहे की मग.
तसं म्हणायचं नाही तर मी तुम्हाला आरो तुरं बोललेली नाही.
तेच की काय काय मग हेड्यामध्ये बोलायला लय जोर होतोय का आ रागाच्या भरात असं पण संबंध संबंधच काय हेड्या बनवायचा संबंध काय?
हेड्यामध्ये बोलायला रागाच्या भारात माणूस बोलत असतंय. हा बघा सकाळ सकाळी इथं येऊन का ना मग भांडायला लागले त्या. आवाज
माझ माझं मॅटर होत ना, माझं मॅटर होत ना, तुमचा संबंध काय?
आवाज तुमचा मॅटर असला, मी तर फक्त व्हिडिओ मध्ये तुम्हाला चांगलं सांगितलेलं, मी वाईट काय सुद्धा बोलले नाही.
पण नाक खुपसायचंच नाही ना.
आणि मी
चला मी पण तुमच्या झिंजा उपटते आणि परत माफी मागते.
पण मी माफी मागितली म्हणलं होतं ना तुम्हाला व्हिडिओ मध्ये दहा वेळा मी माफी मागितली या.
पण गरजच काय होती मी म्हणती, गरज काय होती माझ्यामध्ये नाक खुपसायची?
चांगलं सांगितलं होतं मी, फक्त चांगलं सांगितलं तुम्हाला, म्हणलं गोड बोलून सगळ्या गोष्टी होत्या त्या.
काय चांगलं सांगितलं?
तर तुम्ही भांडण कशाला करता, भांडण नका करू, भांडण करून काहीच होत नाही म्हणलं होतं. आणि ह्याच्या पलीकडे मी काहीच बोलली नाही,
काहीच बोलली नाही म्हणजे मी काय बोलले नीट ऐकायचं, हेडो आपला बघायचा.
काहीच बोलले नाही. मग तवाच यायचं ना, तवाच यायचं ना.
तवाच मला काय काम धंदा सोडून मी येत बसू का दारात तुमच्या? का काम धंदा नाही ते का आम्हाला? तुम्हाला काय उठलं सुटलं नुसता मोबाईल धरायचा आणि काढायचा हेड्याव, आणि लोक काय बोलते त्याचं लगेच पान उतारा करायचा.
लोक मला म्हणतात तिच्यावर ध्यान दे, तिच्यावर ध्यान दे, तिच्यावर ध्यान ठेव, आणि तिचा एवढा हाल चालला तर जरा लक्षच घालत नाही, असंच नाही तसंच नाही. मग त्यांच्यात लक्ष घाला म्हणूनच मी आपण म्हणलं होतं ना.
मग लक्ष हे घालायचं असत, लक्ष हे घालायचं असतं घरात काय कमी पडलंय आणून द्यायचं, आमक तमक आव नाही बंद करायचं.
तुमचा आवा
आता माझं ऐकायचं. मी आले ना तुमच्या दारात, मला मला टोच पडली म्हणून मी आले. तुम्ही आला मग माफी मागितली, मग दा मग मोबाईल मध्ये माफी मागून नाही जमत.
मी माफी मागितली व्हिडिओ मध्ये, मी फक्त चांगलं सांगितलेलं. मग मी म्हणलं होतं ना की बाबा जर माझ्याकडून चुकलं, तुम्हाला चांगलं सांगितलेलं तुम्हाला जर आवडलं नाही तर मला माफ करा म्हणलं, इथून पुढे तुमच्यात
मग मी मोबाईल मध्येच म्हटलं होतं, पण मी पण मोबाईल मध्येच म्हणलं होतं की मी सगळे माझी बघते ती, असं मी म्हटलेलं.
मग बघतात, मग बघते त्यांना राग येईन ना.
मग आणि मग का तिथले तिथं लगेचच कसं होतं या, म्हणजे आपलं म्हणलं की शाप धरायचं, लोकांचं म्हणलं की पान उतारा.
नाही पण बरोबरच आहे, एखाद्याला चांगलं सांगा गेलं की टांगाला जायचं आणि मग तवाच यायचं ना भांडायला. मग आता यायची काय गरज आहे काम धंदा सोडून?
का मला काम धंदा सोडून काय यावं का?
मग आता काय काम सोडून, आता काय काम सोडून आला का?
का मालक लोक काय सोडते ती?
मी तेव्हापासून तुमचा एक व्हिडिओ सुद्धा बघत नाही, व्हिडिओ बघितला बी नाही, काहीच नाही.
मग तो सुट्टी घेतली. हा आम्ही बघतो की आमचा पान उतारा करता म्हणून आम्ही बघतो.
आम्हाला काही काम धंदाच नाही, आम्ही बघत असतो.
अजून एकदा तुम्हाला
नाही आता मी बी तुमच्या झिंज्या धरतीन खाली आपटते आणि वरनं परत माफी मागते की माझं चुकलं, मग मला करचल का माफ?
मला जायचंय शाळेत, मला काय तुमच्या संग तंडायला तेवढंच काय काम नाही.
का खरं लागलं की शाळेत जायचं होय, खरं लागलं की चालतं या.
आ
मी म्हणते कोणा कोण कालवा करतंय बघा. हे असले आहेत की भाऊ जाया, मग काय तर देवाने दिले ते आम्हाला जगाच्या आखरीत. आणि माणसं म्हणते ते बघ काय बघ काय आणून किराणा आणून देता का काय करता
उलट मीच तुम्हाला मी मी तुम्हाला काय म्हणलं होतं की ताय भांडण, व्हिडिओमध्ये मी आपण सांगितलं होतं की ताय भांडण भांडण करण्यापेक्षा आणि शिवीगाळ करत बसण्यापेक्षा तुम्हाला तुमचा अधिकार पाहिजे, तुमच्या लेकरांचा अधिकार पाहिजे, तर तुम्ही गोडीनं बसून बोला करा. तुम्हाला भावांकडून पाहिजे असलं तर भावांसंग बोला.
काय तुमचा काय भाऊ लागतोय का काय ते?
म्हणलं गव्हा बरं किडं रगडत्यात, ह्याच्यात ह्याच्यात काय वाईट वाटण्यासारखं होतं?
मग तुम्हाला लागते, तुम्हाला लागते तर शब्द ती, मी काय करू?
म्हणून तुम्हाला सकाळ सकाळ सुचलं.
तुम्हाला लागत असतील शब्द काय आम्हाला काय, आम्ही कामधंदा धरून आलोय, आम्ही करून आलोय कामधंदा.
सकाळ सकाळ मला काय काम धंदा नाही का? एक तर पोरग मला शाळेत सोडायला जायचंय.
आम्ही तुमच्यासारखं उठून सुटून मोबाईल नाही काय आम्हाला काय काढा येत नव्हता काय येताना हेड आम्ही नाही काढत, आम्हाला नाही तसलं जमत तुमच्यासारखं.
नाही, लोकांना वाटतं ज्योतीला चांगल्या एकटीच पडली, राधे अशी हाय, राधे फक्त लेकरं बाळ नवराच बघती आणि ह्या बघा ह्या असं आहे, मया करायला गेलं की ह्या असं आहे.
हा मग त्यांना वाटतंयच, वाटतंय त्यांना. काय माया करून काय फायदा, माया करून काय फायदा, माया करून काय फायदा?
मला नाही बाबा, मला तेवढंच काम नाही.
माया आपल्या मायाला भांडाव काय घेणं देणं नाही, नुसतंच
एक तर नवरा घरी नसला की ह्यांचं चालूच होतं या. आणि नवऱ्याला माझ्या तर लय पागोळ येतो बहिणीचा.
हायच ती लाखात एक भारी, तुमच्यापेक्षा भारी.
हाय तर मग बसा तसंच तिकडे हे करत कस ह्यांच्या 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 भावांचं सहन करायचं, ह्यांचं सहन करायचं, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं सहन करायचं, परच्याला अजून कमेंट करणाराचं सहन करायचं, सगळ्यांचं गुतच घेतलेलं आहे म्या.
मग तुम्हीच करायचं नव्हतं बोलायचं. लोकांना कसं गुत घेतलं नाही, लोकांना बोलायचं म्हणलं की गुत नसतं, रिकामं तोंड असतं.
तर आम्ही तुम्हाला तुम्हाला चांगलं सांगितलेलं, तुम्हाला काय वाईट बोललेली नाही. तुम्ही आलाय ना आलाय ना तिथं आणि आल्या आल्या एवढी बडबड केली ना, खरं तर ह्यांना आल्या आल्या जितकी बडबड केली ना तेवढे खरं मी मगाशी मोबाईल काढायचा होता, पण का नाही मी छोकलीला म्हणलं पण हे आण ग मोबाईल.
काढायचा, मला काय भ्या वाटतंय काय काढायचा, मला काय भीती
तुम्ही म्हणलाय ना की तुमच्यात रिक्स नाही घ्यायची, नाही घ्यायची तर नाही घ्यायची, मला काय माझं काय एवढं बंद नाही पडत. ए आणखी चावी कुठे गेलं ग पोरग? शाळेत जायचं नाही का? चल चल लवकर चल, अडकवते तर पिशवी. ह्यांना भांडायला कोणी नसलं की ह्यांना राधी गावते.
आम्हाला भांडायला जोर आले ते पिसळी कुत्री चावते.
तुम्हाला खाल्ल्या पिल्ल्याला तुमच्या जिरत नाही त्या भाकरी, मग तुम्हाला अशा जिरवायच्या असते त्या.
कामधंदा नाही की आम्हाला. ती काय जिरवाय येतोय, रोजच येतोय या जिरवायला.